मंडळी, डंके की चोट पर म्हणत आजपर्यंत सरकारविरोधात जाणाऱ्यांना अंगावर घेणाऱ्या ॲडव्होकेट gunratna sadavarte यांच्यावरच आता गंभीर आरोप करण्यात आले आहेत. एसटी कामगारांच्या सहकारी बँकेत सदावर्ते यांच्या संचालक मंडळाने आजवर 100 ते 150 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन केला आहे. तसंच त्यांच्या पत्नीच्या खात्यातही याच घोटाळ्यातील 43 लाख रुपये जमा झाल्याचा धक्कादायक आरोपही त्यांनी केला आहे. इतकंच नव्हे तर याच प्रेसमध्ये तक्रारदार शिवनाथ डोंगरे यांनी आपल्याला धमकावलं असल्याचा व्हिडिओ समोर आणल्याचं दिसून आलं. दरम्यान सध्या यामुळे सगळीकडे खळबळ उडालेली असून या सगळ्या आरोपांना सदावर्ते यांनी मात्र नाकारलाय. म्हणूनच सदावर्ते यांच्या सोबतच इतर संचालक मंडळांवर नेमके काय आरोप केले गेले आहेत, नेमका काय आहे हा ST bank ghotala, याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, जून 2023 मध्ये सदावर्ते यांनी एसटी बँकवर आपला झेंडा फडकवल्यावर तेव्हापासून आजपर्यंत नवीन संचालक मंडळांवर अनेक आरोप झाल्याचं दिसून आलंय. यात संचालकांची करोडो रुपयांची उधळपट्टी, बेकायदेशीर भरती आणि एसटी बँकेत झालेला घोटाळा यांसारख्या आरोपांचा समावेश आहे. दरम्यान मागील वर्षी संचालक मंडळांनी बेकायदेशीररित्या भरती सुद्धा केल्याचं दिसून आलं होतं, पण ती रद्द करण्याचा निर्णय सहकार आयुक्तांनी घेतला होता. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर नुकतीच महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेऊन ॲडव्होकेट gunratna sadavarte आणि त्यांच्या पत्नी जयश्री सदावर्ते यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. सदावर्ते यांच्या संचालकांनी एसटी बँकेत तब्बल 150 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप त्यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलताना केला. शिवाय याबद्दल अधिक बोलताना ते म्हणाले की या घोटाळ्यात बँक संचालक सुरेंद्र उके यांनी त्यांच्या पत्नी सुप्रिया उके यांच्या नावे पैसे घेतले. तसेच नोकर भरती आणि बोनस घोटाळ्यातील 43 लाखांची रक्कम सदावर्ते यांच्या पत्नी जयश्री पाटील यांच्या खात्यावर संचालक मगरे, सीतापराव उके आणि घगाते यांनी जमा केल्याचा दावा त्यांनी केला. शिवाय याबद्दल त्यांनी RTGS केल्याचा थेट पुरावा सादर केला. दरम्यान याबद्दल आपण सरकार दरबारी आपली कैफियत मांडणार असून या घोटाळ्याचा पर्दाफाश केल्याशिवाय शांत बसणार नाही असा इशाराही त्यांनी दिला. दरम्यान याच वेळी नोकर भरती घोटाळ्यातील तक्रारदार शिवनाथ डोंगरे हे सुद्धा उपस्थित होते. त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये आपली सगळी कैफियत मांडताना सांगितलं की मला लिपिक पदावर कंत्राटी पद्धतीने घेण्यात आलं होतं व 3 महिन्यानंतर परमनंट ऑर्डर काढून तुला 60 ते 70 हजार रुपये पगार मिळेल असं सांगितलं होतं, पण 6 महिने झाले तरी परमनंट ऑर्डर निघाली नाही. शिवाय पगारही फक्त 20,000 रुपये मिळत असल्यानं मी त्यांना नोकरी लावण्यासाठी दिलेले 11 लाख रुपये परत मागितल्यानं मला फक्त 6 लाख रुपये परत करण्यात आले. शिवाय त्याच वेळी माझा जबरदस्तीने राजीनामा सुद्धा घेण्यात आला. माझे 5 लाख अजून बाकी आहेत, त्यातील 2,05,000 रुपये इतक्या रकमेचा चेक मला देण्यात आला होता, पण तो वटला नाही व मला पैसेच मिळाले नाहीत. याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. दरम्यान पैसे परत मागितल्यानं मला एका संचालकानं धमकावलं असून तुला डोक्यात गोळी घालून मारूनच टाकेल असं ते म्हणाले आणि याचा माझ्याकडे व्हिडिओ सुद्धा आहे असंही डोंगरे पुढे म्हणाले. दरम्यान याच वेळी माध्यमांनी डोंगरे यांना तुम्ही सदावर्तेंना भेटला होता का असा प्रश्न विचारला. त्यावेळी उत्तर देताना ते म्हणाले की हो, मी माझी तक्रार घेऊन त्यांना भेटलो होतो. त्यांनी माझी बाजू ऐकून घेतली आणि ज्या व्यक्तीने माझे पैसे परत दिले नव्हते त्याला फोन करून त्यांनी शिव्याही घातल्या. शिवाय त्याचे पैसे परत कर, नाहीतर हे तुला जड जाईल असंही ते म्हणाल्याचं डोंगरे यांनी सांगितलं. दरम्यान या प्रेस कॉन्फरन्स नंतर सगळीकडे खळबळ उडाली. यातच काही माध्यमांनी सदावर्तेंची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी या सगळ्या आरोपांचं खंडन केल्याचं सांगण्यात येतं. मंडळी, gunratna sadavarte आणि ST कामगारांच्या सहकारी बँकमधील हे वाद आत्ताचेच नसून ते बऱ्याच दिवसांपासून सुरू आहेत. याआधी संदीप शिंदे यांनी सदावर्ते यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्याबद्दल अधिक माहिती अशी की मागील वर्षी मार्च 2024 मध्ये सदावर्ते पॅनलच्या संचालकांनी यवतमाळमध्ये ST cooperative बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केलेली होती. यावर्षी वार्षिक सर्वसाधारण सभेपूर्वी सर्व सभासदांना अहवालाचं वाटप करण्यात आलं नव्हतं. शिवाय अहवालावर नथुराम गोडसेचा फोटोही प्रिंट करण्यात आला होता असा आरोप संदीप शिंदे यांनी केला होता. वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यापूर्वी सर्व सभासदांना 14 दिवस आधी वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना देणं आवश्यक होतं, पण अशी कोणतीही सूचना संचालक मंडळाकडून मिळाली नाही. तसंच आपल्या मर्जीतील सभासद बोलवून हवं त्या विषयांना मंजुरी दिल्याची तक्रारही त्यावेळी संदीप शिंदे यांनी सहकार आयुक्तांकडे केली होती. या तक्रारीनंतर सदावर्ते दाम्पत्याचं संचालक पद रद्द करण्याचा निर्णयही सहकार खात्याने घेतला होता. ही सर्व माहिती एबीपी माझा या वृत्तवाहिनीच्या बातमीमध्ये देण्यात आली आहे. म्हणजे 4-5 दिवसांपूर्वी ST बँकेच्या पंढरपूर शाखेतील एका कर्मचाऱ्याला पंढरपूर डेपोतील एका निलंबित कर्मचाऱ्याचा विभागीय चौकशी अहवाल वरिष्ठांकडे तातडीने पाठवण्यासाठी 1,10,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलं होतं. दरम्यान याबद्दल काही दिवसांपूर्वी मुंबईतील दादर इथे पत्रकार परिषद घेऊन ST कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी पोलिसांना आवाहन करताना ते म्हणाले होते की यामागील खऱ्या सूत्रधाराचा शोध घेतला तर घबाड बाहेर येईल. बँक भरती, बदली, प्रोत्साहन भत्ता व बोनसच्या नावाने कोट्यवधींचा घोटाळा झालाय. तसंच याबद्दल पत्रकार परिषद बोलताना ते पुढे म्हणाले की आता पोलिसांनी हा तपास पुढे चालू ठेवून बँकेत करण्यात आलेली बेकायदेशीर भरती, निवृत्त कर्मचाऱ्यांच्या फेरनियुक्त्या, बढत्या या बाबतीत झालेला गैरव्यवहार यांचा शोध घेतला पाहिजे. याशिवाय बँकेच्या अनियमित कर्मचाऱ्यांवर अवाजवी लाखो रुपयांची खैरात केली जात आहे. तसेच नियम डावलून कर्मचारी भरती केली असून हंगामी कामगारांना 50,000 रुपये बोनस दिला गेला आहे. जे कर्मचारी अधिकृत नाहीत त्यांच्या कामाचे स्वरूप तात्पुरते आहे, त्यांना बोनस दिला आहे. कुठल्याही संस्थेत बोनस वर्षभर काम केल्यानंतर दिला जातो, पण इथे मात्र ज्यांनी गेल्या आर्थिक वर्षात एक महिना काम केलं आहे अशा कर्मचाऱ्यांनाही बोनस देण्यात आला आहे. याशिवाय बँक आर्थिक अडचणीत असताना 75,000 रुपये इतकी रक्कम प्रोत्साहन भत्ता म्हणून दिली असून त्यातही घोटाळा झाला आहे. याचाही तपास पोलीस खात्याच्या आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या मार्फत करावा, असंही बर्गे यांनी म्हटलं आहे. दरम्यान या पत्रकार परिषदेला पीडित लिपिक डोंगरे आणि यांची 80 वर्षाची आई करुणा डोंगरे या सुद्धा आल्याचं दिसून आलं होतं. म्हणजे विविध कारणांमुळे नेहमी चर्चेत असणारे gunratna sadavarte आता त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांमुळे थोडेसे अडचणीत येताना दिसत आहेत, असं काही जाणकार सांगत आहेत. दरम्यान कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाला असून सहकार आयुक्तांनी व आर्थिक गुन्हे शाखेनं या घोटाळ्याचा खोलवर जाऊन तपास करावा आणि यामागच्या खऱ्या सूत्रधारांना जनतेसमोर आणावं, आम्ही त्याबद्दल सर्व पुरावे द्यायला तयार आहोत, असं एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे आणि एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बर्गे या दोघांनीही प्रेसमध्ये सांगितलं आहे. दरम्यान यापुढे प्रशासनाकडून याबद्दल काही कारवाई होते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, एसटी बँकेत कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाला असेल का? आणि झाला असेल तर त्यामागचा खरा सूत्रधार कोण असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.